हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आज सगळे? मस्त मजेत ना? तर आज तुमच्यासाठी एक झटपट क्विक अशी रेसिपी घेऊन आलेली आहे, जी लहानांपासून मोठ्या मुलांपर्यंत, मोठ्या माणसांना पण आवडतं, म्हाताऱ्यांना पण आवडतं, सगळ्यांनाच आवडतो. तर आज बनवणार आहे मी pasta, तो पण कुकरमध्ये. एकदम झटपट अशी रेसिपी आणि आपल्या घरामधलं साहित्य असलं तरी पण पटकन होऊन जाईल. फक्त आपल्याला सुट्टा pasta जो मिळतो तो लागतो, तर तुम्ही कोणत्याही आकाराचा वगैरे कोणताही घेऊ शकता. तर चला तर मग तुम्हाला पटकन साहित्य सांगते आणि मग आपण कृतीकडे वळूया. तर साहित्य काय काय घेतलं मी पटकन तुम्हाला सांगते. तर हा मी घेतला सुट्टा pasta आपल्याला मिळतो तो, तर हा मी स्मार्ट बाजारवरून घेतला आहे. आणि हा मॅक्रोनी pasta आहे. आता बरेचसे pasta मिळतात, म्हणजे वीट पास्तासुद्धा मिळतो ज्याच्यामध्ये मैदा वगैरे नसतो, किंवा वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये मिळतात, स्प्रिंकल वगैरे, स्प्रिंकल किंवा असे वेगवेगळ्या शेपमध्ये वगैरे मिळतात. तर ते तुम्ही कोणताही pasta घेऊ शकता. तर हा pasta मसाला पण मी घेतला आहे, स्मिथ अँड जोन्सचा आहे. तर ह्याच्यामध्ये बरेच सारे सीझनिंग आहेत आणि हा जर pasta मसाला नसेल तरी पण आपण आपल्या घरचं तिखट वगैरे टाकून पण pasta बनवू शकतो, तर ते तुम्हाला मी पुढे सांगते. आणि इथे घेतला मी एक छोटा कांदा, अर्धा टोमॅटो घेतला आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही वापरू शकता. शिमला मिरची घेतली आहे मी अर्धी, आणि कोथिंबीर घेतली आहे आणि लसूण चॉप करून घेतलेला आहे. तर तुम्हाला गाजर वगैरे तुमच्याकडे असेल तर तुम्ही तेही वापरू शकता, किंवा बाकी दुसऱ्या काय तुम्हाला भाज्या ॲड करायच्या असतील ते मुलं खात नाहीत तर ते तुम्ही घेऊ शकता, म्हणजे पास्त्याच्या ह्याने मुलं खातील. चला आता आपण कृतीकडे वळूया. तर pasta आपण करणार आहोत कुकरमध्ये. तर तुमच्याकडे जो कुकर असेल छोटा तो ठेवायचा गॅसवरती, आणि ऑफकोर्स आपल्याला तेल लागणार आहे. तेल, बटर, तूप तुम्ही काही यूज करू शकता. तर आता कुकर झाला आहे बऱ्यापैकी गरम, तेल टाकूया आपण ह्याच्यामध्ये. साधारण 1 ते 1.5 मोठा चम्मच तेल टाकलेला आहे, म्हणजे pasta तेवढा सुटसुटीत पण व्हायला हवा. तर तेल गरम झाल्यानंतर आपण आता टाकणार आहोत ह्याच्यामध्ये लसूण. लसूण थोडासा परतवला, त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये कांदा. बाकी तुम्हाला ज्या आवडत असतील त्या भाज्या. आता इथे मी शिमला मिरची घेतली आहे, तुमच्याकडे गाजर असेल तर गाजर, थोडासा बीट असेल तर बीट, मी टोमॅटोसुद्धा टाकते ह्याच्यामध्येच. थोडं 1 ते 2 मिनिटच परतून घेणार आहोत. नंतर ते आपण ह्याला एक शिट्टी घेणार आहोत, त्यामुळे असं पूर्ण कुक करण्याची गरज नाही. ते नंतर पास्त्याबरोबर व्यवस्थित छान शिजेलच. आणि मी थोडासाच pasta करणार आहे, एकच वाटी, त्यामुळे मी हे एवढं एवढंसं साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या पास्त्याच्या क्वांटिटीनुसार तेवढं भाज्या वगैरे, कांदा वगैरे कमी जास्त करू शकता, किंवा तुम्हाला कसं आवडतं, तुमच्या मुलांना कसं आवडतं त्या हिशोबाने. थोडासा कांदा अजून आपण होऊन देऊया, थोडासा एखाद मिनटं. तर आता बऱ्यापैकी कांद्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत pasta masala Smith and जोन्सचा. हा जर pasta मसाला तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकू शकता, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि थोडी धना पावडर, थोडी जिरे पावडर असे टाकून तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आता माझ्याजवळ मसाला आहे हा, म्हणून मी मसाला हा टाकत आहे. आणि या मसाल्यामध्ये मीठसुद्धा इन्क्लूड आहे, त्यामुळे मी वेगळं मीठ टाकत नाही आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित मसाला. pasta टाकणार आहोत, हा मॅक्रोनी pasta आहे. हा एक वाटी pasta घेतला आहे मी. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवली आहे, नाहीतर मसाला सर्व जळून जाईल. आणि ज्या वाटीने pasta मोजून घेतला आहे तर तेच वाटीने एक वाटी पाणी पण घेणार आहोत. तर जेवढा pasta असेल तेवढं पाणी, एक वाटी pasta होता तर एक वाटी पाणी टाकत आहे. तर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या चॉईस असतात. काहींना मॅगी अशी पाण्यासारखी आवडते, थोडीशी रस्सेदार, किंवा काहींना एकदम सुकी आवडते. तर मला पर्सनली pasta जो आहे ना तो खूप सुका आवडत नाही, तर त्यामुळे मी थोडंसं पाणी अजून ॲड करते, म्हणजे असं ग्रेव्ही टाईप असं लागतो मला रस्सादार. पाणी टाकले मी, मला जेवढं हवं आहे तेवढं. आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आता, आणि थोडीशी नंतर टाकूया मग गार्निशिंगसाठी. मस्त छान एकदम कलरफुल दिसत आहे ना. आता ह्याला आपण झाकण लावून टाकूया आणि मीडियम फ्लेमवरतीच आपण ह्याला एक शिट्टी देणार आहोत. गॅसची फ्लेम लो असेल तरी पण काही हरकत नाही, पण एकच शिट्टी देणार आहोत आपण नॉर्मली. तर बाहेर छान पाऊस पडत आहे, मस्तपैकी वातावरण आहे. पाऊस पडतो तेव्हा काहीतरी गरम गरम असं मस्त खाण्याची मजाच काही वेगळी आहे. pasta म्हणा, सूप म्हणा किंवा मॅगी म्हणा, लहान मुलांनी मागतच असतात. मग बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी बनवलेलं चांगलं. आपण स्वतः बनवतो तेवढं स्वच्छता पण असते आणि तेवढे आपले इन्ग्रेडियंट्स असतात स्वतःचे. तर तुम्ही हा pasta नक्की बनवून बघा. आता एक शिट्टी झाल्यानंतर आपला pasta रेडी होईल. मस्त 5 ते 10 मिनिटांमध्ये मुलांना गरम गरम मस्त तुम्ही pasta देऊ शकता. आणि pasta दीदी आमची खूप छान बनवते, तर मला तेच आठवलं pasta बनवताना. आम्ही आमच्या आधीच्या घरी जेव्हा जुन्या घरी असायचो ना, तेव्हा दुपारच्या टायमाला जेव्हा भूक लागायची ना, तेव्हा ती मला pasta बनवून द्यायची, तर ते आठवलं मला. तर आता एक शिट्टी झालेला आहे आणि मी गॅसची फ्लेम ऑफ केलेली आहे. आता थोडंसं कुकर थंड होऊन देऊया आणि नंतर मग ह्याला ओपन करूया. तर आता कुकर बऱ्यापैकी थंड झालेला आहे, ओपन करून बघूया आपण.
वा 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 वा, मस्त सुगंध आलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण चीज टाकणार आहोत. चीज क्यूब असेल तर तुम्ही किसून टाकू शकता किंवा आता माझ्याकडे स्लाइस आहे चीजचं. तर आता pasta गरम तर आहेच आहे, तर असं मी तुकडे तुकडे करून जस्ट टाकते असं वरून, ते आपोआप मेल्ट होईलच. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मस्तपैकी आणि मिक्स करून घेते. वा वा वा, मला असंच असं एकदम लिक्विड टाईपमध्ये आवडतो म्हणून पाणी जास्त घातलं होतं मी, तुम्हाला जसं की सांगितलं. मस्त एकदम वाफळता pasta छानपैकी घरी केलेला तो पण. आणि आता मस्तपैकी ह्याला प्लेटमध्ये काढून घेते. तर एकदम सोपी रेसिपी आहे, ह्याला तुम्ही जसं पाहिजे तसं कस्टमाइज करू शकता. वा वा वा, त्याचे कलर्स किती छान दिसत आहेत. थोडीशी कोथिंबीर परत टाकते. आपला pasta रेडी आहे मस्तपैकी, कुकरमधला pasta. टेस्ट करून बघते मी. वा वा, मस्त झालेला आणि प्रॉपर शिजला एकदम छान. आणि ते चीज जे अर्धवट मेल्ट झालेलं आहे, अर्धवट नाही झालं तर ते एकदम मस्त लाजवाब लागतंय. मस्त, खूप छान. आता एक घास खाल्लाय तर खाण्यापासून स्टॉप नाही होते, असं खातच राहावं असं वाटतं. किती मस्त दिसतं बघा ना. मस्त एकदम. तर तुम्ही पण ही सिम्पल रेसिपी घरी नक्की करून बघा. 5 ते 10 मिनिटामध्ये होते आणि घरामध्ये जे साहित्य असतं त्यातूनच होते. तुमच्याकडे pasta मसाला नसला तरी पण मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जिरा पावडर टाकू शकता, धना पावडर टाकू शकता, थोडंसं तिखट टाकून मीठ टाकून मस्तपैकी अशीच टेस्ट तुम्हाला मिळू शकते घरच्या घरी. तर नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी काय वाटते मला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच नवनवीन छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.